तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
पहिल्यांदाच निवडणूक लढवणाऱ्या काँग्रेस उमेदवार प्रियांका जारकीहोळी यांना निपाणी मतदारसंघातून 29 हजारचे मताधिक्य, चिकोडी मतदारसंघातून 92,655 मतांनी विजय. देशाचे भवितव्य घडवणाऱ्या लोकसभा निवडणुकीचा निकाल मंगळवारी 4 जूनला जाहीर झाला. या निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवार प्रियांका जारकीहोळी यांनी तब्बल 92,655 मतांनी आघाडी घेऊन विजय संपादन केल्याने निपाणीत मंगळवारी काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये आनंदाला उधाण आले होते. काँग्रेस राष्ट्रवादीच्या एकजुटीमुळे जारकीहोळी यांना लोकसभा मतदारसंघातील 8 मतदारसंघापैकी निपाणी मतदारसंघातून तब्बल 29 हजाराचे मताधिक्य मिळाले. पहिल्या फेरीपासूनच जारकीहोळी या लीडमध्ये असल्याने सकाळपासूनच काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांनी गुलालाच्या उधळणीसह फटाक्यांची आतिषबाजी करत एकच जल्लोष केला. या निवडणुकीत काँग्रेस उमेदवार प्रियंका जारकीहोळी यांना 7,10,823 इतकी मते मिळाली, तर भाजपचे अनुभवी उमेदवार अण्णासाहेब जोल्ले यांना 6,18,168 मतांवर थांबावे लागले. निकाल घोषित झाल्यानंतर शहर व ग्रामीण भागात कार्यकर्त्यांनी हलगीच्या तालावर, डीजेच्या ठेक्यावर डान्स करत आनंदोत्सव साजरा केला, तर अनेक ठिकाणी साखर पेढे वाटण्यात आले. शहरात ठिकठिकाणी बंदोबस्तासाठी पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता.
प्रियांकाताई जारकीहोळी ह्या मोठ्या मताधिकाने विजयी झालेल्या आहेत आणि अण्णासाहेब जोल्लेसारख्या मातबर व्यक्तीला एका लेडीज व्यक्तीनं पराभव करणं म्हणजे अण्णासाहेब जोल्ले यांचा एकदम त्यांचा पराभव आहे. आणि त्या लेडीज माणसानं पराभव करणे म्हणजे अण्णासाहेब जोल्लेंची पूर्ण त्यांची लायकी उतरली आहे. त्यांनी या निपाणी मतदारसंघात एका बाईनं पराभव केल्यामुळं निपाणी मतदारसंघामध्ये त्यांनी तोंड दाखवण्याची त्यांची हे नाही, लायकी नाही. आणि त्या पैशाची घमेंडी होती, जोल्लेंना पैशाची घमेंडी होती, ती या निवडणुकीतून त्यांची पैशाची घमेंडी उतरली आहे हे त्यांना तर सांगण्याचे काही कारण नाही. आणि इथून पुढं तालुका पंचायत निवडणुका असू देत, जिल्हा परिषद निवडणुका असू देत, आम्ही काँग्रेसच्या संपूर्ण सीटा निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. 10 वर्षातून एकदा ह्यो आम्हाला गुलाल लागलेला आहे. इथून पुढं आम्ही कायम गुलालच जिंकणार आहे. आणि जोल्लेंना इथून पुढं या निपाणी मतदारसंघातून राजकारणातून त्यांना आम्ही हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही. एक सामान्य कार्यकर्ता या नात्यानं मी या ठिकाणी बोलू शकतो.
आणि इथून पुढं काँग्रेस पक्ष हा कायम निपाणी नगरपालिका देखील आमचा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही, हे मी या ठिकाणी सांगू शकतो. एवढं बोलून मला.